सोलापूर वाहतूक शाखा किंवा सोलापूरचे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून सर्वसामान्य नागरिकांना दंडात्मक कारवाई करण्यात येते. आपल्या वाहनाला फिटनेस प्रमाणपत्र, पीयूसी किंवा इतर कागदपत्रे व्यवस्थित नसल्यास या लोकांकडून मोठा दंड आकारला जातो. मात्र शासकीय कार्यालयाकडील अनेक वाहनांवर अशा प्रकारचा दंड आकारण्यास आरटीओ विभाग किंवा वाहतूक शाखा कोणत्याच प्रकारची कारवाई करत नसल्याचं दिसून येत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या गाडी क्रमांक एम एच तेरा ए एक्स तेवीस ब्याण्णव ही महानगरपालिकेची सेफ्टी टँकची स्वच्छता करणारी गाडी. या गाडीला कुठल्याही प्रकारचं H S R P number plate नाही, पोल्युशन सर्टिफिकेट एक्सपायर झालेलं आहे, पीयूसी नाही, फिटनेस प्रमाणपत्र देखील संपलेलं आहे. त्याची मुदत संपलेली असताना, इन्शुरन्स देखील संपलेला असताना या गाड्या रस्त्यावर बिनधास्तपणे वावरत आहेत. विशेष म्हणजे या गाड्यांचा धूर इतक्या प्रमाणात पोल्युशन करत आहे की याकडे पालिका प्रशासन किंवा आरटीओ विभाग किंवा वाहतूक शाखा दुर्लक्ष का करत आहे असा संतप्त प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित होत आहे. ही गाडी जात असताना आपण पहा, महानगरपालिकेच्या सेफ्टी टँकच्या या गाडीतून कशा पद्धतीने धूर बाहेर पडत आहे. मात्र महापालिकेच्या या गाडीवर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे वाहतूक शाखेकडून महानगरपालिकेच्या अशा कोणत्या कोणत्या गाड्यांचे फिटनेस प्रमाणपत्र संपले आहे किंवा पीयूसी किंवा इन्शुरन्स नाही अशा गाड्यांवरती तात्काळ कारवाई करावी असं नागरिकांमधून आता बोललं जात आहे.